मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचलेली असेल की Bhide Gurujiंना एका कुत्र्याने मागच्या 2 ते 3 दिवसांपूर्वी चावलेलं होतं. दवाखान्यात त्यांच्यावर उपचार हे सुरू होते आणि सध्या त्यांची परिस्थिती ही चांगली आहे. पण या कुत्र्याविषयी मागच्या 3 दिवसांपासून मी पाहतोय की मीडियामध्ये एक वेगळीच चर्चा रंगलेली आहे. Bhide Guruji सांगलीमध्ये आपल्या एका धारकऱ्याच्या घरी जेवायला गेलेले होते. आता अंधारात बाहेर निघताना एखाद्या कुत्र्याला असं वाटलं असेल की कोणतरी येतंय आणि घाबरून कदाचित त्यांनी Bhide Gurujiंच्या पायाला चावलं असेल. ही दुर्घटना आहे आणि हे काही जाणून बुजून एखादा व्यक्ती करेल असं नाही आहे. अंधारात चालताना कुत्र्याने चावलं, फक्त एवढी साधी घटना आहे. याच्यावर कोणत्याही प्रकारची चर्चा किंवा विश्लेषण करण्यासारखी ही फार मोठी घटना घडलेली नाही आहे. पण आमची मीडिया इतकी कामचुकार आहे की ज्या खऱ्या बातम्या आहेत त्या शोधून काढण्यापेक्षा अशा बातम्या समोरून आल्या की या वक्तव्याविषयी तुम्हाला काय वाटतं म्हणून प्रत्येक नेत्याला जाऊन विचारायचं. आणि अशाच प्रकारचं मागचे 3 दिवस झालं मीडियासुद्धा करते. Bhide Gurujiंना एका कुत्र्याने चावलं तर तुम्हाला काय वाटतंय म्हणून हे विचारायला माईक घेऊन प्रत्येक मीडिया हाऊसचा पत्रकार हा वेगवेगळ्या नेत्यांसमोर जातोय. आणि जेव्हा नेत्यांसमोर हा प्रश्न घेऊन आणला जातो तेव्हा साहजिक आहे की काँग्रेसचे नेते आणि शरद पवार गटाचे नेते जे आहेत ते उलट उत्तर देणारच, कारण Bhide Gurujiंना काहीतरी नुकसान पोहोचलं याविषयी त्यांना बातम्या ऐकल्यानंतर आनंदही होणारच, ते अगदी सहज आहे. आणि मला तर असं वाटतं की काँग्रेसच्या नेत्यांना इतका आनंद झालाय की फक्त कुत्र्याला पकडून त्याचा सन्मान करणंच फक्त राहिलेलं आहे. कारण काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी एक वक्तव्य दिलेलं आहे आणि किती यांची बौद्धिक पातळी ही रसातळाला गेलेली आहे हे वक्तव्य ऐकूनच आपल्याला कळतंय. त्यांनी म्हटलं की कुत्र्याला कुठून दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावे हे कुत्र्याला कळले नाही, याचं वाईट वाटते त्यांना. पुढे ते म्हणतात की कुत्रा हा प्रामाणिक प्राणी असतो, मात्र या प्रामाणिक कुत्र्याने का असा राग धरला असावा अजून मला कळत नाहीये. या संदर्भात खरं तर SIT वगैरे लावून चौकशी केली पाहिजे. आता मित्रांनो, खरं सांगायचं तर Bhide Gurujiंना कुत्रा चावला तर ते कुत्र्याचं दुर्दैव. आता याच कुत्र्याने जर राहुल गांधींना चावलं असतं तर हेच विजय वडेट्टीवार बाहेर येऊन म्हणले असते की कुत्र्याचं अहोभाग्य की राहुल गांधींना चावायला त्याला संधी भेटली, त्याला तर मोक्ष प्राप्ती झालेली आहे आता. आणि Bhide Gurujiंना चावून त्यांनी पूर्णपणे नरकाची प्राप्ती केलेली आहे असं मत प्रदर्शन हे विजय वडेट्टीवार समोर येऊन करताय. आणि कशा प्रकारे त्या कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली आणि त्याच्यावर SIT गठन केली पाहिजे, इतक्या खालचे वक्तव्य म्हणजे तर्कहीन वक्तव्य करण्याचं काम हे विजय वडेट्टीवार सारखे नेते करताय. आता या वक्तव्यावर हसावं की रडावं मला कळत नाही, कारण काँग्रेसची आजची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पाहिल्यानंतर आणि या यांच्या नेत्यांचे असे वक्तव्य पाहिल्यानंतर मला असं वाटतं की काँग्रेसची जी परिस्थिती आज झाली आहे ना त्याला कारणीभूत BJP किंवा इतर कोणी नेते नाही आहेत, हे स्वतः विजय वडेट्टीवारांसारखे हे त्यांचे वरिष्ठ नेताच त्याला जबाबदार आहेत.
कारण Devendra Fadnavis आणि त्यांची सरकार ही इतर कामं करत असताना त्या कामांवर टीका टिप्पणी करण्याच्या ऐवजी जेव्हा तुम्ही Bhide Gurujiंना एखादा कुत्रा चावलाय आणि त्या कुत्र्यावर एक SIT गठन करावी अशा प्रकारचे वक्तव्य करता, तेव्हा मला तुमच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. मला माहिती आहे तुम्ही फक्त हिनवण्यासाठीच हे वक्तव्य दिलेलं आहे, पण हिनवण्यासाठी सुद्धा एखादं लॉजिकल उत्तर द्यायचं असतं. SIT गठन करा कुत्र्यांनी चावलं म्हणून, हे कोणती बुद्धी तुम्हाला सुचली आहे मला कळत नाही. आणि याच्यापेक्षाही मोठा तीर हा Jitendra Awhad यांनी मारलाय आणि त्यांनी जे वक्तव्य दिलंय ते ऐकल्यानंतर तर असं वाटतंय की Devendra Fadnavis आंनी स्वतः त्यांच्या घरासमोरील येऊन त्यांच्या घरासमोरचे कुत्रे जे आहेत ते Devendra Fadnavis आंनी येऊन पकडावे असं त्यांचं वक्तव्य, असं त्या वक्तव्यामधला आशय मला येतंय. कारण Jitendra Awhad म्हणाले की माझ्या शहरातही कुत्रे खूप वाढलेत, आता कुणाला चावल्यानंतर ते सापडतील हे मला माहीत नाही. कुत्रा कुणाला चावल्याशिवाय, तोही महत्त्वाच्या माणसाला चावल्याशिवाय कुत्रे काही उचलले जात नाहीत. आता महत्त्वाच्या माणसाला ते चावावेत अशी आपण देवाकडे प्रार्थना करूयात, म्हणजे सर्वसामान्यांना न्याय मिळेल. पुढे ते म्हणतात की या सरकारमध्ये कुत्राही मोठ्या व्यक्तीला चावला तरच पकडला जातो. सरकारची कार्यपद्धती ही चांगली आहे, प्रशंसा करण्यासारखी आहे. आता Jitendra Awhad यांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर मला तर असं वाटतंय की त्यांची सरकार असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2.5 वर्ष जणू महाराष्ट्रातले सगळे कुत्रे हे सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्येच निघून गेलेले होते की शरद पवार हे सरकारमध्ये आहे तर आता लोकांना आपण चावायचं नाही, आता दंगा आपण करायचं नाही, महायुतीची सरकार येईल तेव्हा आपण मग दंगली भडकवायच्या, लोकांना चावत सुटायचं, अशा प्रकारची या कुत्र्यांच्या टोळींनी योजना केली होती, असं एक वक्तव्याचा आशय मला या Jitendra Awhad यांच्या वक्तव्यातून कळतंय. कारण यांच्या वक्तव्यातून आशय काय काढायचा? जर तुमच्या शहरात कुत्री आहेत तर तुम्ही त्या ठाण्याच्या जी महापालिका आहे त्याला कंप्लेंट करा, तिकडची गाडी येऊन कुत्र्यांना उचलण्याचा प्रयत्न करेल आणि उचलून नेईलही. त्यासाठी तुम्ही Devendra Fadnavis आंचं नाव घेऊन त्यांच्या नावाने बोंबा मारताय, जसं की Devendra Fadnavis च तुमच्या घरासमोर त्यांनी यावं आणि तुमच्या घराच्या शेजारील कुत्रे हे आता गृहमंत्र्यांनी येऊन पकडावे, असं तुमच्या वक्तव्याचा आशय निघतंय. आणि मला तर असं वाटतंय की शरद पवार यापूर्वी आम्हाला असं वाटायचं की फक्त जे आंदोलनकारी आहेत जरांगे पाटील सारखे यांच्यासोबतच सेटिंग लावून असतात. आता Jitendra Awhad यांच्या वक्तव्यानंतर मला कळालं की कुत्र्यांच्या टोळ्यांसोबत सुद्धा शरद पवारांची चांगली सेटिंग आहे. कारण आपली सरकार असली की कुत्र्यांना सह्याद्रीमध्ये पाठवायचं आणि महायुतीची सरकार असली की लगेच सह्याद्रीतून मुंबईत आणायचं किंवा शहरांमध्ये आणायचं आणि लोकांना चावायला लावायचं. अशा प्रकारची योजना कदाचित शरद पवार आणि त्यांच्या आजूबाजूच्या कंपनीनी रचलेली असावी, त्यामुळेच कुत्रे जे आहेत ते लोकांना चावत सुटलेले आहेत.
मित्रांनो, विचार करा यार, हे लोक जेव्हा अशी वक्तव्य देतात ना, यामागचं कारण आपण काय लावावं? आता मी जर याच्या मागचं कारण शोधायचं म्हटलं तर मला एकच कारण दिसतंय. एक तर Devendra Fadnavis हे फारच चांगले मुख्यमंत्री आहेत, फारच चांगली सरकार चालवत आहेत, सगळेच काम पार पडलेली आहेत आणि कोणतीही टीका करण्याची गरज नाही आहे, विरोधकांना एकही मुद्दा बोलायला सापडत नाही आहे, त्यामुळे मग Bhide Guruji एखादा कुत्रा चावला मग त्यावर वक्तव्य द्यावी लागतंय. नाहीतर दुसरं कारण असं असावं की यांची बौद्धिक पातळी ही इतकी रसातळाला गेली आहे की या लोकांना मुद्दे असून सुद्धा दिसत नाही आहेत आणि त्या मुद्द्यांना सोडून Bhide Guruji कुठला कुत्रा चावला, तो कुठल्या ब्रीडचा होता, तो कुत्रा होता की कुठला दुसरा प्राणी होता, ह्याच्यासाठी मग SIT गठन करा. स्वतः गृहमंत्र्यांनी ऑनबोर्ड आलं पाहिजे, स्वतः त्यांनी या केसमध्ये इन्चार्ज झालं पाहिजे. अशा प्रकारचे वक्तव्य जेव्हा हे विरोधी नेते देतात ना, तेव्हा लोकशाहीची चिंता या महाराष्ट्रासाठी मला वाटू लागते की यांची बौद्धिक पातळी इतकी खाली गेली आहे की सरकारला वारेमाप शक्ती ही मिळालेली आहे. आता BJP सरकारमध्ये आहे म्हणून ठीक आहे, Devendra Fadnavis मुख्यमंत्री आहेत म्हणून ठीक आहे, त्यांच्या चारित्र्यावर किंवा त्यांच्या काम करण्याच्या इंटेन्शनवर मला कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे. ते मुख्यमंत्री म्हणून आधीही त्यांनी चांगलं काम केलं, आताही करतायत. पण एक विरोधी पक्षनेता म्हणून आपण विरोधी बाकावर बसलोय तर सत्ताधाऱ्यांवर एक आरोप करण्याचं काम आपलं असतं. जे चुकीचे काम असतात त्यांना उघड करण्याचं काम असतं आणि त्याला तुम्ही ते काम सोडून तुम्ही Bhide Guruji कुठला कुत्रा चावलाय आणि कुठला नाही याच्यावर SIT गठन करण्याचं बोलताय. अरे लाज वाटते तुमच्या बुद्धीवर मला कधी कधी. असो मित्रांनो, याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे आणि जेवढी या लोकांवर टीका करावी तीही आता मला कमी वाटू लागली. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.